Abhinandan Varthaman हे नाव दोन हजार एकोणीसमध्ये सतत चर्चेत होतं. आता काही जणांना याचा विसर पडला असेल, मात्र एक मोठा अपडेट आलाय. दोन हजार एकोणीसच्या बालाकोट एअर स्ट्राईकनंतर भारतीय हवाई दलाचे विंग कमांडर Abhinandan Varthaman यांना पकडल्याचा दावा करणाऱ्या पाकिस्तानी लष्करातील एका अधिकाऱ्याला ठार मारण्यात आलंय. हा अधिकारी होता Major Moiz Abbas Shah. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा भारतीय हवाई दलाचे विंग कमांडर Abhinandan Varthaman यांचं मिग एकवीस विमान पाकिस्तानी हद्दीत पडलं आणि त्यांना पकडण्यात आलं होतं, तेव्हा पाकिस्तानी लष्कराच्या Major Moiz Abbas Shah याने त्यांना पकडल्याचा दावा केला होता. ही घटना त्यावेळी खूप गाजली होती. मात्र आता आश्चर्याची गोष्ट म्हणजे याच Major Moiz अब्बास शाहचा पाकिस्तानमध्येच दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालाय. मेजर शहाचा दक्षिण वझिरिस्तानमध्ये Tehreek-e-Taliban Pakistan म्हणजेच टी टी पी या दहशतवादी संघटनेसोबत झालेल्या चकमकीत मृत्यू झालाय. सदोतीस वर्षीय मेजर शहा चकवाल जिल्ह्याचे रहिवासी होते. ते दहशतवादाविरोधी मोहिमेचं नेतृत्व करत असतानाच त्यांच्यावर गोळीबार झाला. दुर्दैवाने या कारवाईत त्यांच्यासोबत एलिट स्पेशल सर्व्हिस ग्रुपमधील लान्स नाईक जिब्रानुल्ला यांनीही आपलं प्राण गमावलं. Major Moiz Abbas Shah जे स्पेशल सर्व्हिस ग्रुप म्हणजेच एस एस जीमध्ये मेजर पदावर होते, त्यांचा मृत्यू अनेक प्रश्न निर्माण करतो. आता जाणून घेऊयात की नेमकी टी टी पीची स्थापना कधी झाली. Tehreek-e-Taliban Pakistan ही संघटना दोन हजार सात मध्ये इस्लामाबादमधील लाल मस्जिद कारवाईच्या निषेधार्थ स्थापन झाली होती. धक्कादायक गोष्ट म्हणजे ही घटना एकेकाळी पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था I S आयच्या मदतीने वाढत होती. या दहशतवादी संघटनेचा संस्थापक सदस्य कारी हुसेन मेहमूद असं होतं, ज्याने प्रथम टी टी पीच्या दहशतवाद्यांना आत्मघाती बॉम्बर बनवण्याचं प्रशिक्षण दिलं होतं. तो दोन हजार सात मध्ये जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा कमांडर होता आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये जैशाच्या दहशतवाद्यांना आत्मघाती हल्ल्यांसाठी प्रशिक्षण द्यायचा. पण आता ती पाकिस्तानसाठीच एक धोक्याची घंटा बनली आहे. टी टी पीने पाकिस्तानवर अत्यंत घातक हल्ले केलेत. टी टी पीसह अन्य संघटनांनी पूर्व भारत आणि शिया समुदायाविरोधात तयार केलेल्या दहशतवाद्यांनी आता पाकिस्तानलाच लक्ष्य केलंय. दोन हजार चोवीस मध्ये एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी पाकिस्तानी लष्कर व पोलीस कर्मचारी या चकमकींमध्ये मारले गेले, तर दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत एकशे सोळा सैनिक आणि अधिकारी टी टी पीच्या हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेत. यामुळे पाकिस्तानी लष्कर आणि सुरक्षा यंत्रणांमध्ये प्रचंड चिंतेचं वातावरण.
आणि आता Major Moiz Abbas Shah यांच्या मृत्यूने दोन हजार एकोणीसची ती घटना पुन्हा एकदा चर्चेत आणली आहे. Abhinandan Varthaman यांनी आपल्या मिग एकवीस विमानातून पाकिस्तानच्या एफ सिक्स्टीन विमानाचा सामना केला होता. त्यानंतर त्यांचं विमान पाडलं गेलं आणि ते पाकिस्तानी ताब्यात गेले. आज त्याच घटनेत आपण अभिनंदनला पकडल्याचा दावा करणाऱ्या Major Moiz Abbas Shah याचा मृत्यू पाहिला. मात्र या घटनेने पुन्हा एकदा पाकिस्तान समोर एका कठोर आणि कटू वास्तवाला समोर आणलंय. ज्या दहशतवादी गटांना पाकिस्तानने एकेकाळी स्वतःच्या धोरणांसाठी तयार केलं, तेच आता त्यांच्या देशासाठी मोठा आणि जीवघेणा धोका ठरताय. Major Moiz Abbas शाहचा मृत्यू हाच या दुहेरी धोरणाचा भयानक परिणाम आहे, जिथे दहशतवादाला पोसणाऱ्यांना शेवटी त्याचे परिणाम भोगावे लागतायत. एकीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवादाविरोधी लढाई करताना ते सहभागी असल्याचा दावा करणारा पाकिस्तान, तर आता दुसरीकडे आपल्याच देशात वाढलेल्या दहशतवाद्यांकडून सतत हल्ले होत आहेत. Tehreek-e-Taliban Pakistan सारख्या संघटनांनी पाकिस्तानी सैनिकांना मोठ्या संख्येने ठार मारले. ही आकडेवारी केवळ आकडेवारी नसून पाकिस्तानच्या सुरक्षा यंत्रणांवरील वाढत्या दबावाचं आणि त्यांच्या धोरणांच्या अपयशाचं स्पष्टीकरण आहे. या गंभीर परिस्थितीतही पाकिस्तान सरकार आणि लष्कर दहशतवादासंदर्भातील आपल्या धोरणांमध्ये प्रामाणिक आत्मपरीक्षण करायला तयार दिसत नाही. जोपर्यंत पाकिस्तान दहशतवादाच्या विरोधात कठोर आणि सर्वसमावेशक भूमिका घेत नाही, तोपर्यंत अशा घटना घडतच राहतील आणि त्यांना स्वतःच्याच निर्मितीचा बळी व्हावा लागेल. ही वेळ आहे पाकिस्तानने आपल्या धोरणांवर गांभीर्याने विचार करण्याची आणि स्वतःलाच दहशतवादापासून मुक्त करण्याची. Bureau report, Sakshi Panchal, NewsUncut, Pune.